पूजनीय श्री गुरुदेव, प्रबोधनाची वारी, या वारीचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते या ठिकाणी झालं ते आदरणीय सत्यपाल महाराज, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध, गुरुदेव सेवा मंडळाच्या तत्वज्ञानाचे मार्गदर्शक आदरणीय हरिभाऊ वेरुळकर गुरुजी, नरेंद्रभाऊ जीवतोडे, रक्षकदादा, Ravidada, संदीपपाल महाराज, सगळे सप्तखंजेरी वादक आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, वंदनीय महाराजांच्या पुतळ्याकडे पाहिलं, सत्यपाल महाराजांनाही म्हटलं की येता येता तुम्ही त्यांचा हात बघा, मग बोलू. तर त्यांचा हात असा आहे, एका हातात खंजिरी आहे, एका हातात असा. आपला कोणी मित्र रेल्वे स्टेशनवर, बाजारात किंवा बस स्टँडवर भेटला तर आपण त्याला विचारतो कुठं चालले, आणि कुठं चालले असं विचारताना हात विचारायची गरज नाही, शब्द फक्त असा ऍक्शन केली की समजते हा प्रश्न. तर वंदनीय महाराजांनी विचारलं येता येता की तुम्ही चालले कुठं? तर महाराजांना उत्तर हे आहे की आम्ही प्रबोधनाची वारी काढणार आहोत आणि त्याची सुरुवात पवित्र ठिकाणाहून झाली पाहिजे. तर इथल्यासारखं पवित्र ठिकाण कोणतं आहे? गुरुकुंज मोझरी धन्य एक तीर्थ, राष्ट्रसंत तुकडोजीने केले पवित्र. हे पवित्र ठिकाण आहे. या पवित्र ठिकाणातून आम्ही सुरुवात केली. आणि मग दुसरा प्रश्न आहे त्याचा की जाणार कुठं, कुठं चालले बा? तर आम्ही चाललो खेड्याकडे. का खेड्याकडे? तर पंढरपूरच्या विठ्ठलाची आणि तुकडोजी महाराजांची भेट झाली आणि विठ्ठलाला विचारलं तुकडोजी महाराजांनी की बा एवढे लोक तुमच्या भेटीकरता इथं येतात आणि तुम्ही वेश बदलून लोकांमध्ये फिरून राहिले, कारण काय? तर विठ्ठलांनी सांगितलं की बा मी माझा संदेश लोकांपर्यंत द्यायचा आहे आणि त्याचं माध्यम म्हणजे संत आहे, तुम्ही आहे. म्हणजे एका भजनाने सांगितलं, एखाद्या व्यक्ती ट्रान्सफरेबल जॉब ज्याचा आहे तो इकडून तिकडे बदलत जातो, त्याचे घरं बदलतात, त्याचे पत्ते बदलतात, मोबाईल बदलला का त्याचं सिम बदलते, सिम बदलल्यावर जुन्या सिमवर नंबर लागत नाही. एका भजनात ते असं म्हणतात, माझा कधीचा पत्ता बदलला, लोक वेडे जाती तीर्थाला, द्या निरोप हा सकळाला, करा सेवा मिळवणी खेड्यात.